हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? आमच्या तर नादवून गेले त्या पोरी बघा दप्तराला आणि डब्यांना आणि पाण्याच्या बाटलीला. काल सामान आणलं ना, अंधारात काय तुम्हाला नीट दिसलं नाही भावा बहिणींनो. आता व्यवस्थित धावते. त्याच्या आधी लय मोठं मेन महत्वाचं काम केलंय ती म्हणजे पाण्याच्या मोटरीचा प्रॉब्लेम झाला होता. तर आज तुमच्या दाजीला पण जायला उशीरच झालाय बरं का, कारण की मोटरीसाठी त्यांना थांबावं लागलं. की काय त्यांना जायचंय, काय पाणी चालू केलंय बाहेर नाही का, पाणी चालू केलंय, टाकीला वर पाणी सोडलंय, त्याच्यामुळं पाण्याचं ती मोटर टाकून घेतली सकाळी. म्हणजे सकाळी नाही आत्ता टाकली, सकाळ धरून काय नीटच झाली नव्हती ना, नीट करायला टाकली होती मोटर. तर बहिणी बहिणी तर खुश लय झाले ते. त्यांचं रात्री काय तुम्हाला वस्तू नीट बघायलाच भेटल्या नाही तर, पण आता बा भेटते त्या, दाखवत्या त्या. तर दाखवा ग आपल्या वस्तू. आधी लाडूचा अंग खाऊ दे लाडू एखादा. भावा बहिणीनं कुणापाशी काय उपाय असला तर सांगा. माझं काय झालंय माहितीये का, गुडघ्यापासून पाय दुखत्यात आहे आणि पायात आग होती. काय हो झालंय काय कळाना झालंय मला.
हो का असं घ्यायचं दप्तर.
हो का? शिवण्याचं दप्तर, शिवण्या तर शाळेत जायसाठी गडबडून गेली भाऊ बहिणीनं.
असं.
असंच होतं अगं. अं, नवीन दप्तर हे आणलं ना, असं वाटतं कधी शाळेत जावं आणि कधी नाही.
हा
सुट्ट्या लागलेल्या असतात, घरी काय करमत नाही. आणि जेव्हा शाळेत जायला लागलं की असं वाटतं नुसतं घरी बसून राहावा. <laughs>
तर त्यांना वस्तू कशा आणल्या ते दाखवते भाऊ बहिणीनं तुम्हाला. अंधारात काय रात्री व्यवस्थित दिसले नाही तर, तर कुणाचं दप्तर कोणचं आहे ती बी दाखवत्यात. आता दाजी आवरून निघाल्या ते कामावर.
अयो बेल्टच बेल्ट
आणि हे काल लाडू आणलेलं काय खाल्लं नाही मी अजून, मोतीचूर लाडू.
बेल्टच राहिला बेल्ट.
हा ही अजून येऊन दे ना तुझा कॉस्ट्युम शाळेचा. अगं बाई लाडू हो का
अगं ते नाही का निळा निळा ड्रेस, तो निळा.
मोतीचूर. हा नाही वेगळं यायचंय आता तुम्हाला. तर चला दाखवा आपापलं.
अगं पण ते आहे ना पहिल्या दिवशी घालून जायचं आहे.
चला लाडू खायला भावा बहिणीनं. होय व ये जेवायला इथं लाडू खायचो का?
हा. हा.
लाडू
जाऊ दे अर्धा तास.
ये ना.
आलो ना.
नवऱ्याच्या माग लय वडवड असते भाऊ बहिणीनं. काय शिवण्याचं नाक टोचिवलंय काल हो का.
कशी दिसते हिरवाईन?
<laughs>
दिसते ना आमची हिरवाईन नातकुळा.
दिसतंय आता असं.
हा डूस सुद्धा म्हणली नाही नाक टोचवताना. कशी डूस?
मी म्हणले होते का गटूस
तू बी नव्हती डूस म्हणली. रडल्या सुद्धा नाही त्या पुरी बाई, रडली सुद्धा नाही पूर्वी.
नुसतं आहे ना टोचवलं ना थोडं.
आता दाजीला तुमच्या
मम्मी
चला जेवायला काय आहे?
जेवून
मम्मी
जेवण करून दाजीला निघायची गडबड.
टोचवायच्या टायमाला थोडं मुंगी टोचल्यावानी वाटतं.
हा
आणि मुंगी टोचलं, मुंगी चावलं ना माझीच वाटलं.
माग सरकून बसा थोडं. तर आता तुम्हाला दाखवती पुरींच शाळेचं मटेरियल काय काय कसं कसं आणलंय बघा. आता तुम्हीच भाऊ बहिणी नाही दाखवा गा आपापलं, कोणाला काय आणलंय कोणाला काय आणलंय
आधी मी दाखवणार.
हे माझं रायटिंग.
ही माझी कंपास,
बघा. दाखवते आता पुरी दाखवते. आता काल होता त्यांचा बाप घरी, गेली घेऊन मी तालुक्याला. आता मस्त मला गाडी फिडी सगळं येत आहे, चालू आहे भाऊ बहिणी.
अगं त्याच्यात हाय की खोट रबर काय
पण आता माझं आहे ना कसं आहे माहितीये का, जास्त धावपळीचं जीवन माझं जमाना झालंय, मला त्रास होतो, त्याच्यामुळे मी तुमच्या दाजीला घेतल्याशिवाय कुठं जात नाही.
ही कंपास.
तुमच्या दाजीला माहितीये होय, जमतं का बायकोला तुमच्या धावपळीचं जीवन? नाही जमत.
उद्या गावात तलाठी येणार आहे. तेवढं गावात जाऊन दहाच्या पुढं रहिवासी दाखला ना.
ओय ओय दीदी, ती तसलं
ती लावीन बाई.
चल मग गावात ते ये म्हणून.
नाही नाही हो का भाऊ बहिणी लाडू खायला या.
सामान चाललं.
हा घ्या लाडू.
ओय तिथलं
काय
गन
ए पुरीनो लाडू खायचं नाही वे धर.
सामान.
नको बाई, मला नाही आवडत.
लय गोड लय गोड आहे.
खाल्लंय त्यांनी, खाल्लंय त्याच्यामुळंच खाऊ वाटत नाही. दाखवा की आपापल्या वस्तू.
हे गिंक.
हो का, हे अपूर्वासाठी पिशवी डब्याला, यात हो डबा हो का,
इकडे गेलो असलं
जेवणाचा डबा आहे हो हो का, या अपूर्वासाठी जेवणाचा डबा, डब्याची पिशवी आणि ही पाण्याची बाटली स्टीलची आणली, प्लॅस्टिकची सारखी फुटती म्हणून. ह्या का
इकडं बी.
थांब ना, थांब थांब थांब.
लेकरं खुश तर आपण खुश.
माझं असलं.
राहून दे ना, काय पळून नाही चाललं.
ए दाखवा ना आपापलं.
पट्टी,
का ही अपूर्वाचे डब्याची पिशवी.
पेन्सिल, खोडरबर आणि शॉर्पनर.
थांब ग थांब. ही पियाचा डबा. पियाने आहे ना तिला कॉलेजला जायचं म्हणून असा डबा आणाय सांगितला होता. तिने डबल मजले आणाय सांगितला नाही. ती म्हणली आणि डब्याची पिशवी पण तिनेच म्हणली नको, कवा कुठं वागवायची इष्टीत पिशवी, म्हणून तिने मला आणू दिली नाही, नाहीतर तिला बी आणायची होती. आता का रात्री एका ताईची कमेंट आली, त्या दोघींना डब्याच्या पिशव्या आल्या तिला का नाही आणली. तर मी आवडा निवडी करत नाही लेकरात. माझ्या जीव आमच्या दोघांच्या जीवाला किती त्रास झाला ना तरी चालल, पण आम्ही लेकरांना आज तुझं करत नाही. आणि राहिली गोष्ट तर लेकरांच्या मनात आमच्या गैरसमज समज निर्माण करायचं काम करू नका, मनापासून विनंती आहे. होय
मग काय?
हो का? ही पियासाठी डबा. आई बापा बद्दल काय लोक लय विचित्री लेकरांना. आता ते अपूर्वा काय काय वेळेस म्हणते ते अपूर्वाला आहे ना जीवच लावत नाही, ह्यांना दोघीला जीव लावतात. एक म्हणताय अपूर्वाला जीव लावत नाही, एक म्हणताय शिवण्याला जीव लावत नाही, त्या दोघीला जीवच लावत नाही. अरे काय हा
बघ्या बघ्या.
हो का? ही पियासाठी डबा. पियाला पाण्याची बाटली राहिली आणायची. ह्या कंपास पेट्या त्यांच्या, हे काय कंपास पेटी आणल्या ते. पिया तर काय काय राहिलंय, कंपास पेटी, पाण्याची बाटली राहिली तिची. तिचं दाखव ग दप्तर. ही अपूर्वाचं कंपास. शिवण्याचा डबा कुठं आहे?
अगं थांब.
अगे थांब शाई पेन. हो का ही अपूर्वाचं कंपास, केच पेन लय आणलंय काय काय भावा बहिणीचं. वह्या वह्या आणल्या ते. वह्या किती आणल्या त्याच्या सगळ्या वह्या काढ बरं इकडं. नाव बी टाकून ठेवली वय लगेच. पियानाची बॉक्सीची बॉक्स ही कलरच आहे, अपूर्वासाठी आणले. दप्तरात घालून ठेवले ते वह्या लगेच. ठीक आहे
अगं ती अं, काय त्याला
वह्या अजून अजून वह्या कुठं आहे ते बघू काढ बरं सगळ्या पियाच्या दप्तरात ठेवल्या.
आहेत ना. हं.
ही पाण्याची बाटलीच पिशवी ही जी शिवण्याची
पाण्याची बाटली डब्याची.
हा ती काय काय का असं ना ह्याच्यात हो का तिचा डबा आहे. शिवण्याची बाटली.
आणि तिचा बाप फडक्यात भाकरी बांधून नेतोय भाऊ बहिणीनं, त्यांच्यासाठी मी मला डबा घ्यायचा होता काल. तर काय झालं, पुरींचा जरा खर्च वाढला ना, त्याच्यामुळं तसा होता डबा, पण म्हणलं त्यांना बी एखादा डबा आणावा. हो का,
आमचा कधी कधी देतात पप्पा.
त्यांना आहे की डबा, पप्पाला एवढूसा डबा असतो. हो का, ही शिवण्याचा डबा दाखवते तुम्हाला कसा आहे
हम्म. बर,
शिवण्याचा डबा जेवणाचा.
ही वया माझ्या ह्याच्यातली एक घेतली मी.
हो का,
बरं पूनम, माझं जेवण झालं.
हा बर, शिवण्यासाठी डबा. हो का,
तिचा आरशावर येतोय असं सगळं दिसतं ह्याच्यात.
नवीन आहे म्हणून आरशामध्ये.
त्याला घासल्यावर लगेच आरसा गा- गायब होईल.
शिवण्या आमची ह्यात नेणार जेवण. हा
म्हणलं त्याला घासल्यावर लगेच आरसा गायबच होईल.
मग काय,
ही धर.
ही वह्या. हो का, अजून वह्या,
बघ इथे.
हे काय वह्याच गट्ट आणलं त्याने.
ही चित्रकली
हो का,
घेते मी माझ्या
रात्री काय व्यवस्थित दाखवता आलं नाही भाऊ बहिणीनं, म्हणून आता दाखवते.
ना.
हो का, शाळेचं आधीच खरेदी करून ठेवली, परत नको म्हणलं डोक्याला ताण पावसा पाण्याचं. परत तुमच्या पूनम ताईला जरा आहे ना अवघड होतं ना फिरायचं, त्याच्यामुळं. अयो वह्याला जड आहे त्या, उचल ना ते मला. आता अपूर्वाचं आहे ना शेमीने ऍडमिशन घ्यायचं चाललंय, ती मराठीतून शिकतीय, तर तिला पुढं अडचण नाही यावी म्हणून तिचं शेमीने ऍडमिशन घ्यायचं चाललंय माझ्या डोक्यात. पण अजून बघू, तिला पुस्तकं ही सेमीची आणावी लागतील मग भाऊ बहिणींना. आता शिवण्या गेली चौथीला, पूर्वा गेली आठवीला, पिऊ गेली अकरावीला. ही पेन, पेनाचं बॉक्स, शिश्या पेन तर ह्यांना दिवसाला संपतो या, अभ्यास करणार नाही.
अगं मम्मी, ओके पेन आहे का? चार कांड्या नऊ पाच आल्या.
नाही आणले ते मी.
आणल्या ह्याला लय शाई लागती बाई.
हो का पेन, हो का,
या दोन कांड्या असल्या, दोन काड्या असल्या आणि तीन काड्या मम्मी दाखवतो.
मी तर लय उड्या मारू मारू शाळा शिकली असती भाऊ बहिणींना, एवढं मला आणून दिलं असतं तर खरंच. या लाडू खायला मग चला ह्या गोष्टी
लय भारी पेन.
खोट रबर पिये दप्तर दाखव आपा तुझे. हे पियूसाठी आहे दप्तर, स्कूल बॅग. हा कसं आहे शिवण्याचं दाखवते का? हे शिवण्यासाठी कसं आहे. तिघी बहिणींची खरेदी झालेली आहे. पियाचं काय थोडंफार राहिलंय, तिचं शाळा चालू झाली ना कॉलेज, मग तिला जसं शाळेत सांगते तसं आणून देईन. आता तिला अंदाज पंचवीस आणलंय मी. हे अपूर्वाचं दप्तर आहे का? कसं आहे? माझा फेवरेट कलर आहे.
मला सगळं ब्लॅकच लागत.
बर
मी ब्लॅक कलरची
पियाला असल्या कलरचं चॉईस केलं तर मी दप्तर हो का असल्या कलरचं, पण तिला यो कलर पटला म्हणून ती आणलाय. हा शिवण्याची पाण्याची बाटली राहिली काय ना दाखवायची भाऊ बहिणी. हो का ही शिवण्याची पाण्याची बाटली. आता पियासाठी आणायची एक अशी बाटली, आणि काय अजून तिला लागल ते आणून द्यायचं. मग झालं तुमच्या पूनमताईच्या डोक्यावरचं वज कमी झालं म्हणायचं. कशी आहे? साध्या बाटल्या आणल्या की त्याची झाकणं तुटून मुटून गावाला, नाही तर मग त्या बिसलऱ्या बाटल्या आपल्या पाण्याच्या भेटत्या त्या चिंबून चांबून गेल्या तरी घेऊन जायचं. पण ठेवत नाही तर लेकरं नीट साळत ना. तिचा हिचं तर दोन वेळा डबा आणलेलं गायब केलं. काय सांगायचं तुम्हाला. ही आता कवर बी टिकल की आता फुटती तुटल का?
चिंबल नको.
आपटायची दगड घालायचा म्हणजे चिंबल, तशी नाही चिंबायची. हाय का बघा ऐका. आणि ही पियाचा कॉलेजसाठी डबा आहे जेवणाचा. आणि एक राहिलं माझं काल दाखवायचं संसारासाठी एक आणलंय बाय मी कळशी. नाव फिव टाकून आणल्या डब्या फिब्यावर. आता कळशी आणले, कळशी एक आणली भाऊ बहिणींना मी काल.
होय, माझं रायटिंग दाखव.
हे जर रायटिंग राहिलं दाखवायचं
लय हलकं आहे.
मग काय चार पाच किलोचं आणायचं होतं काय?
अखे सापशिडी खेळायला.
रायटिंग पॅड
हा. अ, मम्मी हायस.
आणि बघा ही पाण्याची कळशी आणली मी काल. कशी आहे? आहे का भारी? नक्की सांगा कमेंट मध्ये भावा बहिणींनो. दाजी गेलं काय कामावर?
बाकी सापशिडीचं
दाजी चाललेत कामाला आता तुमची. आहे का?
भारी आहे खेळायला.
हा आहे का वय? तर कसा वाटला परपंचा तुमच्या पूनम ताईचा? कळशी कशी वाटली नक्की सांगा. अजून राहिलेलं काय आणता येईल परत, आता आणलं एवढंच. तर मग चला भाऊ बहिणींनो, कशा वाटल्या सगळ्या वस्तू, वया फिया, डब्याच्या पिशव्या पिशव्या नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. बघा वह्या वह्या बी लय आणले त्या मसन्या, दोन डझन आहे त्या, दोन दोन अडीच दोन तीन डझन.
सबसिडी.
तिघी आहेत लिकी शिकायला. एकदा शाळा शिकून स्वतःच्या पाया उभ्या केल्या म्हणजे तुमच्या पूनम ताईचा ताण गेला हो. स्वतः चार पैसे कमवायला लागले म्हणजे मला पण टेन्शन नाही राहायचं, बरोबर का नाही?
सबसिडी. सबसिडी.
आता एक तर रात्री मला कमेंट आली की तुला युट्यूबचा भगुलभर पैसा भेटतोय, तर त्या बी ताईला मला सांगायचंय की ताई बाई अक्का, जी माणूस काम करताय त्याच्यातच पैसा कमावतं ग अक्का राणी.
तुझं काय आहे? तुझं का?
आता युट्यूबवर मी काम करते म्हणल्या युट्यूबवर पैसा कमावणारच, पण तुला खरं सांगू का, ही माझ्या जी आता जी मी सगळं साहित्य आणलंय ना, ही माझ्या नवऱ्याच्या हमालीच्या कष्टाचं आहे ग.
दीड आहे का भाडे का? खेळायचं सबसिडी. सबसिडी खेळती.
माझ्या नवऱ्यानं इतका घाम गाळलाय तिथं की त्याचं नाव तीच, त्याला रात्रीचं झोपलं तर उठाय सुद्धा येत नाही, एवढा त्रास होतो ग गोण्या उचलून.
खेळते का? है ना?
आणि राहिली गोष्ट तर युट्यूबच्या पैशाची, तर आता युट्यूबवर मी काम करते म्हणल्या युट्यूबवर मी पैसाच कमावणार आहे, तू टेन्शन घेऊ नको राणी. बघुलभर कमावला काय आणि म्या गुणीभर कमावला काय आणि हाऊसभर कमावला काय, ती मी ती पण तिथं पण मी कष्ट करते या युट्यूबवर. तर चला भावा बहिणींनो, एवढंच बोलीन मी, जास्त काय बोलणार नाही. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye
Bye bye.
bye bye.